मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे.
मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे.
मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे.
मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे.
मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे.
मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे.
मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. मनात साठलेल्या रागाला मी आता सोडून देत आहे. ज्या गोष्टींचा मला त्रास होतो त्या गोष्टी मी सोडून देत आहे. मी जगण्यासाठी एक लायक व्यक्ती आहे. आनंदी आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे.